पर्यटकांवर जो अतिशय क्रूर असा हल्ला करून ते मृत्युमुखी पडले भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांबद्दल सहवेदना देखील या ठिकाणी आम्ही दर्शवलेल्या आहेत मुद्दा असा आहे की सरकार पुलगवामा झालं तेव्हा पण अशाच प्रकारे अनेक आपले सैनिक तिथं मारले गेले परंतु शेवटपर्यंत त्या पुलगमामध्ये कोण दोषी आहेत याचा निष्कर्ष शेवटपर्यंत केंद्र सरकार लावण्यास निव्वळ अपयशी ठरलं आणि आज मला असं वाटतं त्या पुलवामाचा जर काहीतरी निष्कर्ष लागला असता तर आज ही घटना पुन्हा घडली नसती आज देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करणं हे गृहमंत्र्याचं काम आहे आणि भारतातले गृहमंत्री याबाबत पूर्णपणे फेल झालेले आहेत काश्मीरमध्ये अशा एका बाजूला तिथं राज्य सरकार निवडून प्रस्थापित होत असताना त्या काश्मीरमध्ये अशा घटना होतात कुठलीही सुरक्षा व्यवस्था तिथं नाही त्यामुळं आमचं म्हणणं आहे की गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि आज ज्या कुटुंबावर ही वेळ आली त्यांच्या सह दुःखात आम्ही सहभागी आहोत आणि जे जे हे दोषी आहेत त्यांना कडक शासन झालं पाहिजे त्यांचा तात्काळ शोध घेतला पाहिजे ही भा भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत